गुलाल तिकडं चांगभलं, राजकारणातला अलिखित नियमच म्हणून की काय, शिंदेच्या हाती सत्तेच्या चाव्या येताच औरंगाबाद म्हणजेच सध्याचं छत्रपती संभाजीनगरमधील बहुतांश कट्टर शिवसैनिक आमदारांनी ठाकरेंना रामराम केला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve आणि या मतदारसंघाचे तब्बल 4 टर्म प्रतिनिधित्व करणारे Chandrakant Khaire अशी दोनच नावं ठाकरेंच्या बाजूने राहिली. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेशिवाय पाणी हलत नाही म्हणूनच की काय, 1999 पासून सलग 4 टर्म या मतदारसंघावर खैरे यांच्या रूपानं भगवा फडकत होता. मात्र 2019च्या निवडणुकीत वंचित आणि MIMनं युती करून मुस्लिम आणि दलित वोट बँक आपल्याकडे खेचून आणल्यानं मातब्बार आणि अनुभवी असणारे खैरे पराभूत होऊन Imtiyaz Jaleel MIM कडून महाराष्ट्रातून दिल्लीत जाणारे पहिले खासदार बनले. मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरला स्वतःचा असा एक वेगळा इतिहास आहे. हिंदू, मुस्लिम, मराठा, ओबीसी असे बरेच फॅक्टर या मतदारसंघावर प्रभाव टाकत असतात. काँग्रेस, Shivsena, भाजप, MIM, वंचित आणि BRS अशा लहान मोठ्या पक्षांचा जीव या मतदारसंघात अडकलाय. त्यासाठी प्रत्येकानंच आपली वेगवेगळी तयारी सुरू केली. त्यामुळं मराठवाड्याच्या या राजधानीवर नक्की कोण झेंडा फडकवणार? महाराष्ट्राच्या दृष्टीने छत्रपती संभाजीनगर हा मतदारसंघ सर्वच राजकीय पक्षांसाठी हॉट टॉपिक काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खडकी, कुजिस्ता बुनियाद, फतेहनगर, औरंगाबाद, संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघाला नाव बदलण्याचा जेवढा मोठा इतिहास आहे तितकंच इथलं राजकारणही भल्याभल्यांना घाम फोडणारं आणि सत्तेची नवीन समीकरणं घडवून आणणार आहे. छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघाच्या इतिहासावर नजर टाकायची झालीच, मराठवाडा मुक्ती संग्रामाचे अग्रणी स्वामी रामानंद तीर्थ काँग्रेसच्या तिकिटावर या मतदारसंघातून पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 1990 पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेसच्या उमेदवारांनी सरशी केली होती. मात्र 1991 पासून झालेल्या निवडणुकीत काही अपवाद वगळता छत्रपती संभाजीनगरचा मतदारसंघ हा कायमच शिवसेनेचा होऊन गेला. मोरेश्वर सावे यांनी 1991 मध्ये पहिल्यांदा शिवसेनेला या पट्ट्यात विजय मिळवून दिला. त्यानंतर प्रदीप जयस्वाल आणि Chandrakant Khaire यांनी तब्बल 4 वेळा या मतदारसंघाकडून प्रतिनिधित्व केलं. त्यामुळे महाराष्ट्रातील ज्या काही मोजक्या जागांवर Shivsena डोळे झाकून विजय होईल असा अंदाज बांधला जायचा, त्यातलाच छत्रपती संभाजीनगर हा एक मतदारसंघ. मात्र 2019च्या निवडणुकीत वंचित आणि MIMच्या युतीनं शिवसेनेचा हा विश्वास मोडीत काढला आणि मतदारसंघातील इस्टॅब्लिश झालेल्या Chandrakant Khaire यांना पराभूत करून Imtiyaz Jaleel यांच्या रूपानं MIMचा राज्यातील पहिला खासदार निवडून आला. Shivsena भाजप युतीत छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ नेहमीच शिवसेनेच्या ताब्यात राहिला आहे. मात्र शिवसेनेत झालेल्या बंडखोरीमुळे सेनेची ताकद कमी झाली असल्याचं म्हणत युतीत आता भाजपने ही जागा आपल्याच वाट्याला वळावी यासाठी कंबर कसले.
केंद्रीय मंत्री Bhagwat Karad यासाठी मागील 6 महिन्यांपासून या मतदारसंघात तळ ठोकून आहेत. तर दुसरीकडे शिंदे गटाला ही जागा आपल्या वाट्याला मिळावी यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. 2019 निवडणूक सोडली तर मागील 22 वर्षापासून या मतदारसंघातील जनतेचा कौल हा शिवसेनेच्याच बाजूने राहिलेला आहे. हीच लाईन जर पुढे केली तर Mahayuti मध्ये ही जागा आपल्याला सुटावी यासाठी शिंदे गट प्रेशर क्रिएट करू शकतात. असं झालंच तर शिंदे गटाकडून मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री Sandipan Bhumre हे त्या निवडणुकीत ताकद आजमावताना दिसू शकतात. त्यामुळे युतीत ही जागा कुणाला सुटणार यावरून निवडणुकीच्या प्रचाराची आणि मतदारांचा कल नक्की कसा राहील या सगळ्यांची गणितं अवलंबून असेल. आता आपण वळूयात महाविकास आघाडीकडे. इथं तर अगदी स्पष्ट आहे की मागील 4 टर्मपासून ठाकरे गटाचे Chandrakant Khaire निवडून येत असल्यामुळं ही जागा ठाकरे गटाच्या वाट्यालाच जाणार. या मतदारसंघात शिवसेनेची पारंपरिक वोट बँक आहे. त्यात राष्ट्रवादी आणि काँग्रेसची जर त्यांना साथ मिळाली तर मतांचं सोशल इंजिनिअरिंग करणं ठाकरे गटाला सोपं जाणार आहे. मात्र सगळं शेवटी येऊन अडतं ते ठाकरेंचा उमेदवार कोण या प्रश्नाकडे, कारण विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी या मतदारसंघातून खासदारकीचे तिकीट मिळवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. दानवे या मतदारसंघात पूर्णपणे ऍक्टिव्ह आहेत. विरोधी पक्षनेते असल्यामुळे त्यांनी आपला जनसंपर्कही वाढता ठेवला आहे. तर Chandrakant Khaire यांचा मावळत्या लोकसभेत पराभव झाल्यामुळं आता दानवेला संधी देऊन पाहावी असंही शिवसेनेतील एका गटाचं म्हणणं आहे. मी एक शिवसैनिक आहे, पक्षप्रमुख जिथे सांगतील तिथं लढण्याची माझी तयारी आहे. फक्त निवडणूकच नाही तर कोणतीही लढाई लढायला सांगितली तरी ती लढण्याची माझी 100% तयारी आहे. मागच्या 10 वर्षापासून निवडणूक लढण्यास मी इच्छुक आहे. माझी लोकसभा लढवण्याची इच्छाच नव्हे तर तयारी सुद्धा आहे असं म्हणत दानवेंनी याआधीच मैदानात उडी घेतली. त्यात अंबादास दानवेंना निवडणूक लढवण्याची इच्छा होती म्हणून मागच्या निवडणुकीत माझा पराभव झाला. छत्रपती संभाजीनगरची निवडणूक पक्षप्रमुख Uddhav Thackeray सांगतील तेच लढवतील, होईल ना चांगलं, कशाला काळजी करायची, जनतेची जी इच्छा आहे ती Uddhav Thackeray मान्य करतील असं म्हणत चंद्रकांत खैरेंनी आपल्या मनातील सुप्त इच्छा बोलून दाखवली. त्यामुळे एकाच पक्षातील दोन मातब्बर नेत्यांनी एकाच मतदारसंघावर दावा ठोकल्यामुळं तिकीट नक्की कुणाला द्यायचं, त्यामुळे ठाकरेंची डोकेदुखी मात्र कमालीची वाढली. छत्रपती संभाजीनगरच्या पदाधिकाऱ्यांनी दोघांपैकी एका नेत्याला जालना लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याचा प्रस्ताव ठेवलाय. त्यामुळे आता पक्ष काय भूमिका घेतो यावर बरीच समीकरणं अवलंबून असणार आहेत. ठाकरेंकडून ज्या नेत्याला तिकीट मिळणार नाही त्याला शिंदे येथून लोकसभेच्या मैदानात उतरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सध्या खैरे आणि दानवे यांच्यावर शिंदे सेना लक्ष ठेवून आहे, कारण कधी नव्हे ते युतीमध्ये कायम शिवसेनेच्या पाठीशी असणाऱ्या भाजपने यंदा या जागेवरून निवडणूक लढवण्यासाठी आपली यंत्रणा सज्ज केली आहे.
केंद्रीय मंत्री Bhagwat Karad यांना या मतदारसंघाची उमेदवारी देण्याबाबत चाचपणी याआधीच करण्यात आली आहे. निवडणुकीच्या 15 महिने आधीपासून केंद्रीय कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांनी मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. बँक कर्जाच्या माध्यमातून लाभार्थी मतदार करण्याची प्रक्रियाही पक्षाकडून हाती घेण्यात आली. त्याचसोबत अनेक धार्मिक विधींच्या भरगच्च कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले. बागेश्वर धामच्या निमित्तानं केंद्रीय मंत्री डॉक्टर कराड यांनी स्वतःच याला सुरुवात केली. यानंतर गंगापूर, वैजापूर, कन्नड भागांमध्ये याचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतोय. आता एकंदरीत पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात. लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची टक्केवारी ही 21 ते 22% एवढी आहे, तर अनुसूचित जाती आणि जमातीची संख्या 19 ते 20% एवढी आहे. त्यामुळे MIM आणि वंचित यांची युतीमध्ये Imtiyaz Jaleel यांना खासदारकीचा मान मिळाला खरा, मात्र आता ही युती राहिलेली नाहीये. त्यात वंचित नक्की काय स्टँड घेतोय, त्यावर वोट शेअर नक्की कुणाच्या पारड्यात पडणार याचा अंदाज येऊ शकतो. जर का वंचितने शिवसेनेला पाठिंबा देऊ केला तर ठाकरेंना हा बालेकिल्ला पुन्हा मिळवण्याचे चान्सेस वाढू शकतात. त्यामुळे धार्मिक ध्रुवीकरणाच्या या टप्प्यात मतदारसंघाचं नाव बदललेलं असताना श्रीराम मंदिराचा मुद्दा येत्या निवडणुकीत वारंवार बिंबवला जाणार असल्यामुळं MIM ला एकट्याला खासदारकीची ही एकाकी लढाई पुन्हा एकदा जिंकता येईल का? भाजपची सर्व यंत्रणा पाठीशी असल्यामुळं शिंदे या मतदारसंघात लीड घेत ठाकरेंचं आणखीनच खच्चीकरण करू शकतात का? की ठाकरेंचा उमेदवार गेल्या 25 वर्षापासूनचा आपला पारंपरिक बालेकिल्ला कायम राखण्यात पुन्हा एकदा यश मिळवणार? तुम्हाला या सगळ्या प्रश्नांबद्दल काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.